असं म्हटलं जातं की ग्रामीण भागातील मुलांच्या टॅलेंटला जोडच नाही. याचाच प्रत्यय आला आहे तो म्हणजे कोरेगाव तालुक्यातील दहिगाव येथील ITIच्या पहिल्या वर्षात शिकत असणाऱ्या श्रेयस विजय चव्हाण याच्या माध्यमातून. या विद्यार्थ्यांनी तब्बल 90 किलोमीटर चालणारी चार्जिंगवरील सायकल बनवली असून ही सायकल चालवल्यानंतर आपोआप चार्जिंग होते. ही चार्जिंगवरील सायकल बनवण्यासाठी श्रेयसला 5 महिने लागले. तसं पाहिलं तर श्रेयस चव्हाण हा कोरेगाव तालुक्यातील छोट्याशा असणाऱ्या दहिगाव गावातील हुशार विद्यार्थी. तो लोणंद येथील ITIच्या पहिल्या वर्षात शिक्षण घेत आहे. खडतर परिश्रम करून श्रेयसने ही सायकल बनवली आहे. त्याचप्रमाणे तो वाठार स्टेशन येथील संदीप उर्फ लाला मिस्त्री तसेच काळे मिस्त्री यांच्याकडे मोटरसायकल दुरुस्त करण्याचे काम करतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत असणाऱ्या श्रेयसने 90 किलोमीटरवर चालणारी ही चार्जिंगवरील सायकल बनवून आत्ताच्या युवकांपुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे व त्याचे गोड कौतुक सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी प्रजासत्ताक दिनी 1 लाख रुपये देऊन केले. श्रेयसचा विविध ठिकाणी सन्मान केला जात आहे. यामध्ये दहिगाव गावातर्फे नागरी सन्मान, त्याचप्रमाणे डॉक्टर सुयोग लेंबे व हायकोर्टचे वकील संजीवनी कदम, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेतर्फे वाठार स्टेशन येथे सन्मान, त्याचप्रमाणे विविध स्तरातून श्रेयसचे अभिनंदन केले जात आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीला तोंड देणाऱ्या हुशार विद्यार्थ्यांना समाजातील विविध स्तरातील लोकांनी मदत करावी, म्हणजे श्रेयससारखे अनेक श्रेयस घडवण्यासाठी योगदान दिल्याचे एक वेगळे समाधान मिळेल. Mukundraj Kakade, VM news Marathi, Wathar station.